तर आज रक्षाबंधन बहीण भावाच्या नात्याचा पवित्र सण. अमरावती जिल्ह्याचे काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे आणि माजी मंत्री काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनीही रक्षाबंधन सोहळा साजरा केलाय. आशीर्वाद रूपात यशोमती ठाकूर यांनी बळवंत वानखडे यांना संविधानाची प्रस्ताविका भेट दिली आहे. बळवंत वानखडे यांना यशोमती ठाकूर यांनी राखी बांधलेली आहे आणि यावेळेस त्यांनी बळवंत वानखडे यांना भेट सुद्धा दिलेली आहे. यावेळेस त्यांनी बळवंत वानखडे यांना संविधानाची प्रस्ताविका भेट दिली आहे.
माझी बहीण यशोमतीताई यांनी दरवर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा मला राखी बांधली. आणि यामध्ये विशेष असं होतं की त्यांनी मला संविधानाची प्रत दिली. रक्षाबंधनाच्या निमित्तानं ती सप्रेम भेट दिली. म्हणजे त्यांना कदाचित असं अपेक्षित असेल की आपण सगळ्यांनी संविधानाचं रक्षण येणाऱ्या काळात केलं पाहिजे, हा त्यामागचा उदात्त हेतू होता.
बळवंतदादांकडनं आणि लोकसभेमध्ये जी सगळी मंडळी बसतात आदरणीय राहुलजींच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्याकडनं सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की ते संविधानाचं रक्षण करतील, ते या तिरंग्याचा मान सन्मान ठेवतील आणि देशाचा एकोपा ठेवतील. तर आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना संविधानाची प्रत दिलेली आहे आणि त्याचा पुरेपूर रक्षण करण्याचं काम त्यांच्याकडे सोपवलेलं आहे.